चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण RRB NTPCमध्ये आलेले प्रश्न आपण बघूया आणि हे RRB NTPC आणि ग्रुप डीमध्ये आलेले हे प्रश्न असतील आणि याच्यामध्ये 10 ते 11 प्रश्न आहे मित्रांनो. फक्त याच्यामध्ये मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की आता फक्त हे प्रश्न कसे आहेत, तर हिंदीमध्येच प्रश्न आहे आणि त्याचा मराठीमध्ये अनुवाद करून मी तुम्हाला टीचिंग करतो आहे. आता तुम्ही मला अशी कमेंट करा की सर हे हिंदीमध्ये जे आहे हिंदीमध्ये तसं राहू देऊ की प्रश्न पण मराठीमध्ये अनुवाद करू. जर तुम्ही सर सांगितलं तसं तर त्याच्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यानुसारच आपला असेल. बघा, RRB NTPC आणि 5/1/2021 शिफ्ट फर्स्टमध्ये आलेला हा प्रश्न आहे. काय आहे, गुणोत्तर प्रमाणावरती चॅप्टर असेल आणि त्या चॅप्टरवरती आलेले प्रश्न आपण 10-11 प्रश्न आपण बघतोय आजच्या व्हिडिओमध्ये. आता बघा काय आहे, दो भारो का 27 किलोग्राम और 108 ग्राम का अनुपात. अनुपात म्हणजे काय आहे तर प्रमाण. आता बघा मित्रांनो, आता काय विचार आपला, 27 किलोग्राम आहे आणि 108 ग्राम आहे. आता मला सांगा मित्रांनो, एका किलोमध्ये किती ग्राम असतात, तर एका किलोमध्ये सर ग्राम असतात. ठीक आहे. आता मग काय करायचं आहे, एक तर ह्या किलोग्रामला ग्राममध्ये कन्वर्ट करा किंवा ग्रामला किलोग्राममध्ये कन्वर्ट करा, म्हणजे आपला अनुपात निघून जाईल किंवा आपलं गुणोत्तर निघून जाईल. मग आता काय आहे, मग आता ह्या 27ला 1000ने गुणायचं आहे. मग 1000ने गुणलं तर याचं होऊन जातं ग्राममध्ये कन्वर्जन, म्हणजे काय होईल सर, 27,000. 27,000 काय आलं सर, हे ग्राम झालं. आता हे किलोग्रामचं हजाराने गुणलं आपण आणि ग्राम करून टाकलं, आणि हे किती आहे सर, तर हे 108 ग्राम आहेच ऑलरेडी. मग आता दोन्ही ग्राम ग्राम झालं आहे, फक्त कन्वर्जन करा आणि भाग द्यायला ना, जे भाग गेलं आहे उत्तर ते येईल. मग नम त्रिक 27 सर, हे 3 0 इथे. आता 9 1 9, नम दुनी 18 सर. मग आता अजून भाग जातो का, तर हो सर, 3 1 3 म्हणजे हे 1000 असेल आणि 3 चूक 12. अजून सर 4ने भाग जातो का, तर हो सर, 4ने अजून भाग जातो. 4 1 हे 4 आणि 4 दुनी सर 8 आणि 4 पंच 20, म्हणजे 4 दुनी 8, 4 पंच 20 आणि हा 0 उरला इथे 0. मग 250 जसे एक आहे आपलं उत्तर आहे असं सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. आणि असे प्रश्न विचारतात मित्रांनो. हा व्हिडिओ मित्रांनो फक्त व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गुणोत्तर प्रमाणामध्ये RRB NTPC किंवा ग्रुप डीमध्ये कसे प्रश्न विचारतात त्याचा तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. प्रश्न आपण पहिले बेसिकपासून म्हणजे पहिले सोपं, मग मीडियम आणि मग कठीण प्रश्नापर्यंत आपण जातो आहे. तर हा प्रश्न सोपा होता, सर्वांनाच आला असेल, याच्यामध्ये काही दुमत नाही. आता हा दुसरा प्रश्न बघा. आता या प्रश्नामध्ये बघा काय आहे, RRB NTPC 19 2019मध्ये shift सेकंडमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता बघा याच्यामध्ये काय विचारले आपल्याला, 3 दिन का 30 घंटे के साथ अनुपात कीजिए, म्हणजे 3 दिवसाचं 3 घंट्यासोबत गुणोत्तर प्रमाण किती होईल हे आपल्याला विचारलं आहे. आता मला सांगा मित्रांनो, आता हे तास आहे आणि हे काय आहे, दिवस आहे. मग आता दिवसाला तासामध्ये कन्व्हर्जन करा ना. आता सर एका दिवसामध्ये एक दिवस करतो, एका दिवसामध्ये एका दिवसात किती तास असतात सर, तर एका दिवसात सर 24 तास असतात, बरोबर, हे सर्वांनाच माहीत आहे. मग काय करणार आपण, हे 3 गुणीला काय करणार 24, म्हणजे किती येईल सर, 24 त्रिक 72 ना, म्हणजे हे 72 झाले आता तास, आणि हे किती आहेत तर सर हे 30 तास आहे ना. मग आता फक्त याला काय करायचं आहे, कटछाट आणि आपलं उत्तर निघून जातं. मग सर 3 1 3, हा 0 इथे, 3 दुणी सर 6 आणि 3 चूक सर 12. मसाला अजून सर भाग जातो का याला, तर हो सर. मग आता अजून बे एक बे आणि बे दुनी 4 आणि बे पंच 10, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मित्रांनो, 12 जसे 5 आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकला असता, काहीच अवघड नाही. आणि 5/12 पण सोपं गणित आहे, काहीच अवघड नाही. आता बघा हळूहळू आपण दोन उदाहरण, आता तिसरं उदाहरण बघा, आता हळूहळू डीपमध्ये आपण जातोय. आता बघा, आता हा प्रश्न काय आहे, यदि ए बी तर काय आहे 2/5 आहे, आता तथा काय आहे बी सी तर 3/3 जसे 4 आहे, तर ए सी का कितना मान होगा असं त्यांनी विचारलं आहे. आता काय करायचं आपल्याला, फक्त काय करायचं आहे ए आणि बी आणि किती आहे, ए बी किती आहे सर 2 जसे 5 आहे, आणि बी सी, बी आहे आणि सी किती आहे सर 3 जसे 4 आहे. बस याला फक्त काय करायचं, जिथे रिकामी जागा असेल हा पुढे आणायचा, हा 3 इथे, हा 5 इकडे जाईल. आता आपल्याला विचारलं आहे काय, ए आणि सी विचारलं आहे ना, आणि यांचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला हा बीचं काही काम नाही, बी काही काढायची गरज नाही. 3 दुनी सर हे 6, 5 चूक हे 20, म्हणजे ए आणि सीच काढायचं आहे ना आपल्याला. मग आता अजून याला भाग जातो का सर, कटछाट होतं आहे का, तर हो, बे त्रिक 6 आणि ते किती असेल 10, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मित्रांनो हेच असेल. ए म्हणजे 3 आहे आणि बी म्हणजे काय, सी म्हणजे काय आहे तर 10 आहे. आपलं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही, एकदम इथपर्यंत आपण एकदम सोपे सोपे भाग होते, सर्वांनाच हे येणारे होते, याच्यामध्ये काही दुमत नाही. जसं जसं आपण पुढे जाऊ मित्रांनो तसं तसं तुम्हाला समजेल की व्हिडिओची क्वालिटी आणि RRB group डीमध्ये प्रश्न कसे विचारतात ते. ठीक आहे, चला फक्त मित्रांनो मला तुम्ही कमेंट करून हे सांगा की जे वरचं ट्रान्सलेशन आहे जे हिंदीमध्येच आहे आणि मी बोलतोय मराठीमध्ये, म्हणजे त्या गणितात जर तुम्हाला ते प्रश्न पण मराठीमध्ये पाहिजे असतील तर तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा, ते प्रश्न पण मी मराठीमध्ये करून मग पुढचे व्हिडिओ मग मी तसे करणार. ठीक आहे. आता AB किती आहे तर 5/8 आहे और BC किती आहे तर 18/25 आहे. आपल्याला विचारलं AC. आता काय करायचं आहे सर, A आणि B, A आणि B किती आहे सर तर 5 छेद हे 8 आहे ना, आणि B आणि C म्हणजे B आहे आणि C किती आहे सर 18 छेद हे 25. आता फक्त काय करायचं आहे, आता बस यांचा गुणाकार करायचा आहे. हा रिकामी जागा आहे ना, हा इथे लिहून टाका, हा 8 इथे लिहून टाका, संपला विषय. आता आपल्याला विचारलं आहे का परत A आणि C विचारलं म्हणजे हे दोन आपल्याला पाहिजे, यांचं आपल्याला काही घेणं देणं नाही. मग बीचा आपण गुणोत्तर गुणाकार बी करायचं नाही ना, आपल्याला जे विचारलं आहे तेच करायचं आहे. 18 पंच सर तर 18 पंच 90 आणि 25 साठी सर तर 25 साठी 200. आता बस यांना भाग जातो का तर हो सर, हा एक 0 आणि हा एक 0 कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे 9/20 असेल आपला A आणि C आहे सर असं ऑप्शनमध्ये. हो सर, 9 आणि छेदामध्ये 20 आहे, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व बघा. RRB NTPC बघा शिफ्ट 3मध्ये 2016मध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत आपण जे उदाहरण बघितले, 4 उदाहरण एकदम सोपे उदाहरण होते, गणितामध्ये काही अवघड नव्हतं. आता पुढे बघूया प्रश्न क्रमांक 6 बघा. आता बघा RRB group डीमध्ये आलेला प्रश्न आहे. चला आता काय आहे, AB किती आहे, AB 7 जसे 9 आहे आणि BC 5 जसे 11 आहे. तर ABC आपल्याला तिन्ही विचारला आहे. मग आपण काय करणार, AB किती आहे सर 7 जसे 9 आहे आणि B आणि C किती आहे सर 5 जसे 11 आहे. बस यांचा गुणाकार करायचा, हा 5 समोर घ्यायचा आहे, हा 9 इथे घ्यायचा आहे. 11 9 सर तर हे 99 आणि 5 9 सर तर हे 45. हां चला आता 7 5 सर तर 35 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर 35 जसे 45 जसे 99 ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काहीच अवघड नाही, एकदम सोपा गणित होता. ठीक आहे, इथपर्यंत सोपे होते. आता याच्या पुढे बघा, आता याच्या पुढे ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण जातोय. हा बेसिकमधलं तुम्हाला समज असेल आणि हे गणित मी असं अझ्युम्शन करतो की हे 6 गणित सर्वच मुलांना आलं असेल, याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, चला आता बघा, आता हा प्रश्न बघा काय आहे. इथून पुढे जे प्रश्न असतील ते प्रश्न सर्व ॲडव्हान्स लेवलचे असतील प्रश्न, आणि त्या प्रश्नामधून तुम्हाला काहीतरी कन्सेप्ट शिकायला मिळेल. आता बघा RRB NTPC काय 2021मध्ये आलेला आहे फर्स्ट शिफ्टमध्ये. आता काय विचारलं, आता ए आणि छेदामध्ये 4 आहे आणि बी छेदामध्ये 5 आहे, सी छेदामध्ये 5 आहे, तो ABC का मान ज्ञात कीजिए. म्हणजे ABCचं मान काय असेल किंवा ABCची किंमत काय असेल असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. ठीक आहे. आता काय आहे मित्रांनो, अशा गणितामध्ये काय करायचं, ज्यावेळेस आता एकच ए आहे ना, बी पण एकच आहे, सी पण एकच आहे, तर म्हणजे यांचं सीचं उत्तर हेच असेल आणि बीचं 5 असेल आणि एचं 4 असेल, याच्यामध्ये काही शंका नाही. हे ज्यावेळेस असं असेल ना, ए बरोबर 4 आहे आणि बी बरोबर हे 5 आहे आणि सी बरोबर 6 आहे ना, ए म्हणजे 4 आहे आणि बी म्हणजे 5 आहे आणि सी म्हणजे 6 आहे. तर मग ए बी आपल्याला विचारलं आहे तिने, मग ABC विचारलं, मग 4 हा 4 हा 5 आणि 6 असं आहे का कुठं ऑप्शनमध्ये? तर हो सर, ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. बस याचं उत्तर तेच असतं ज्यांचा एक असेल ना, जर जास्ती असेल, समजा इथे समजा 3 आला, इथे 2 आला तर वेगळं असतं, ते पण गणित आहे, ते पण कसं असतं ते सांगतो मी तुम्हाला. फक्त इथे काय करायचं आहे, इथे हे ते नाही आहे, इथे फक्त एक एकच आहे म्हणून त्यांचं उत्तर तेच आहे. ठीक आहे, चला ठीक आहे. हां, आता हा प्रश्न बघा. आता या प्रश्नामध्ये बघा, हा प्रश्न कुठं आला आहे तर 2021 RRB NTPCमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता बघा याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे बघा, यदि ए का 1/3 है, बी का 3/4 है, सी का 1/6 है, तो ABC का ज्ञात कीजिए. म्हणजे ABCची किंमत आपल्याला विचारले. याचा अर्थ असा होतो, यदि एचा 1/3 आहे तर बी बरोबर बीचा 3/4 आहे आणि सीचा 1/6 आहे, असा प्रश्न तो आहे. तर ABCचं किंमत किती किंवा ABC बरोबर किती असा प्रश्न तो आपल्याला विचारला. असं मराठीमध्ये आपण करू शकतो त्या प्रश्नाला. मग आता का जिथं आहे किंवा जिथं चाचीची असतो तिथं आपण काय करतो, तिथं सर आपण गुणाकार करतो, एवढंच आहे ना. मग आता करा तुम्ही ए बरोबर एच्या वरती 1 आहे आणि खाली किती आहे सर, 3 आहे. जर तुम्ही याला गुणलं समजा ए गुणिला 1/3 तर याचं कसं होईल, मग हा 1/3 येऊन जाईल ना, बरोबर. हां, मग आता तसंच आहे. आता बीचं कसं आहे, बी म्हणजे हा किती येईल, तर हा 3 बी येईल आणि छेदामध्ये 4 येईल. आता सीचं किती येईल, सी आहे आणि छेदामध्ये किती आहे, 6 आहे. आता मागचं एक्झाम्पल मित्रांनो आपण बघितलं होतं की मागच्या एक्झाम्पलमध्ये काय होतं की मागच्या एक्झाम्पलमध्ये सर्ववरती एक एक होते तर आपण त्याचं ते मानलं, म्हणजे एचं 3 मानलं, सीचं 6 मानलं होतं आणि बीचं 4 मानलं होतं. हे तसं पण इथे मित्रांनो 3 आलं आहे ना. आता इथे 3च्या जागेवर जर 1 असता तर आपण हेच मानलं असतं, काही याच्यामध्ये शंका नाही, मागच्या उदाहरणामध्ये आपण बघितलं. पण या उदाहरणामध्ये तसं चालणार नाही, कारण इथं 3 आहे ना, मग 3चं काय काहीतरी डेफिनेशन असेल, 3चं काहीतरी कन्सेप्ट असेल ना.
मग मित्रांनो काय करायचं, 3ला आपल्याला 1 करायचं आहे. मग 3ला 1 करायचं आहे तर कसं करायचं सर, ही कन्सेप्ट फक्त व्यवस्थित बघा. ज्यावेळेस मित्रांनो व्यवहारी अपूर्णांक आपण बघितलं तर व्यवहारी अपूर्णांकामध्ये छेद समान करण्यासाठी आपण काय करत होतो, तर लसावी काढत होतो. मग अंश समान करण्यासाठी पण आपल्याला लसावी काढावी लागते. मग काय करणार आपण, हा 1 3 आणि 1 ह्यांचा करणार आपण लसावी, यांची आपण लसावी काढणार आणि मग अंश समान करणार. आता सर मला सांगा, आता सपोज आपल्याला इथे किती आहे, मग आपला 3 आहे ना, तर आपल्याला कशा ह्या तिघांमध्ये लसावी किती निघेल, 3च निघेल, गुणावं लागेल. इथे सर 3ने गुणा, इथे सर 3ने गुणा आणि इथे सर 3ने गुणा, बस संपलं. खाली जर आपण 3ने गुणलं वरती लसावी तर सर्व अंश समान होऊन जातात. आता मला सांगा, हा ए बरोबर काय आलं, 3 त्रिक हा 9. आता इथे 3ला हा 3 कट होऊन जाईल, म्हणजे बी बरोबर काय आलं आहे, बी बरोबर आलं आहे 4. आता सी एकच आहे ना सी, मग आता 3 सक 18. म्हणजे आता मित्रांनो हे आपण मागचं असं एक्झाम्पल बघितलं. आता ए एक आहे, बी एक आहे आणि सी पण एक आहे, कारण याला आपण कट केलं आहे ना, ह्या 3चं लसावी काढून आपण सर्व समान केलं ना, एक एक केलं आहे ना. मग आता सर्व समान झाले. एची किंमत किती आहे सर, तर 9, बीची 4, सीची 18 आहे सर असं ऑप्शनमध्ये 9 जसे 4 जसे 18 असं तुम्ही याला म्हणू शकता. ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे 9 जसे 4 जसे 18. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित ही कन्सेप्ट याची अशी होती, ह्या प्रकारे तुम्हाला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चला अजून आता नेक्स्ट उदाहरण बघूया. आता ही कन्सेप्ट मित्रांनो तुम्हाला समजली असेल काय आहे, आणि पुढे पुढे आपण आता जसं जाऊ, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला अजून याच्या पुढे खूप काही शिकायचं आहे. आता आपण 8 उदाहरण बघितले, 5 ते 6 उदाहरण आपण बेसिकवरचे बघितले आहेत आणि 6पासून आपण पुढे आता हळूहळू हळू आपण खोलात चाललो आहे आणि कठीण भागाकडे आपण चाललो आहे. आता हा प्रश्न बघा काय आहे मित्रांनो. आता बघा RRB group डीमध्ये आलेला प्रश्न आहे, 2018 सेकंड शिफ्टमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आणि मित्रांनो तुमच्या आग्रहास्तव, तुमची कमेंटच्या भरोशावरतीच मी ही सिरीज घेऊन येतो आहे. आता सर्व इथून पुढे तुम्हाला फक्त मला तुम्हाला हे कमेंट करायचं आहे की हा हिंदीमध्येच पोर्शन पाहिजे, प्रश्न हिंदीमध्येच पाहिजे की प्रश्न पण मराठीमध्ये टाईप करू. आता मराठीमध्ये मी तुम्हाला सांगतोच आहे, पण जर तशी तुमची इच्छा असेल की सर हे गणितं पण आम्ही लिहितोय आमच्या नोटबुकमध्ये तर ते पण मराठीमध्येच पाहिजे, तर मी तसे मराठीमध्येच पण घेऊन. आणि आता दररोज मित्रांनो 10 ते 15 प्रश्नाचे, दररोज 10 ते 15 प्रश्न NTPC RRB group डीचे मी प्रश्न घेऊन येतो आहे. ठीक आहे, आता काय आहे, यदि AB का मान ये है और BC का मान ये है तो ABC ज्ञात कीजिए. म्हणजे काय म्हटलंय, AB बरोबर 2/3 असं आहे आणि BC बरोबर हे आहे, तर ABCची किंमत किती असा प्रश्न आहे तो.
ठीक आहे. आता चला, आता कसं सॉल्व करायचं या प्रश्नाला बघा. आता मला सांगा, ए बरोबर बी आहे. आता काय करायचं मित्रांनो, हा 3 छेद 2 आहे ना, आणि 7 छेद किती आहे, 3 आहे. मग आता काय करायचं आहे याला, आता मला सांगा, फक्त आपण काय करायचं, हा छेदाचा लसावी काढायचा आणि छेदाचा लसावी समान करा. आता 3 दुनी सर 6 लसावी आली, मग 6 लसावी असेल ना, 3 दुनी 6, मग इथे लिहायचं 6 आणि इथे लिहायचं 6, म्हणजे आता छेद समान करून घ्यायचा. बे त्रिक 6, 3 त्रिक सर तर हे 9 आणि 3 दुनी 6, 7 दुनी सर तर 14. म्हणजे आता काय निघालं मित्रांनो, ए बी आपल्याला निघालं आहे ना, ए बरोबर आपल्याला बी निघालं आहे. ए बी किती आहे मग, ए 9 आहे आणि हे आत्ता पुढे काय, आता बी आणि सी काढा. आता हा बी आहे, हा बी आहे आणि सी आहे. आता बी सी बरोबर काय आहे सर, 1 छेद 5 आहे आणि किती आहे, 1 छेद हे 7 आहे. आता चला, आता याला कसं सॉल्व करायचं आहे, आता याचं 7 5 35, म्हणजे इथे आपण काय ठेवणार, इथे हे 35 ठेवणार आणि इथे 35 ठेवणार, म्हणजे आपला छेद समान होऊन जाईल ना. मग आता फक्त याला कटछाट करायचं आहे. आता 5 7 आणि ह्या 7 1 हा 7 सर, आणि 7 5 आणि 5 1 5 म्हणजे 5, म्हणजे आपल्याला बी आणि सी काय मिळालं मित्रांनो, 7 5 7 जसे 5. मग आपण आता आपल्याला काय विचारलं, ए बी सी तिन्ही विचारलं आहे ना, मग आपल्याला तिन्ही भेटले. आता आपण एक इक्वलमध्ये केलं आहे ना. मग आता काय करायचं आहे, आता ए करा, ए आणि बी, ए बी किती आहे 9 जसे 14 आहे आणि बी सी किती आहे, बी आणि सी 7 जसे 5 आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, हा जिथं रिकामी जागा असेल तिथं वरती हा 7 इकडे ठेवून टाका आणि हा 14 इथे ठेवून टाका. आता बस 14 पंचे सर तर 14 पंचे सर 70 आणि 14 साती सर तर 14 साती सर 98 आणि 7 नम साती सर तर नम साती 63 आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर असं ऑप्शनमध्ये नाही. मग अशी संख्या बघा आता की या सर्वांना भाग जाईल अशी संख्या आहे का सर? हो सर, 7 9 63 आणि 7 1 7 आणि 7 चूक 28 सर आणि ते 7 1 7 आणि 7 10. मग आता असं आहे का सर, 9 जसे 14 जसे 10, तर हो सर 9 जसे 14 जसे 10 ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकला असता. या प्रकारे ह्या गणिताची अशी कन्सेप्ट होती आणि असे प्रश्न मित्रांनो तुम्हाला परीक्षेत विचारतात आणि असे गणितं तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे. जर RRB NTPC किंवा रेल्वेची तुम्ही तयारी करत असाल किंवा कोणत्याही सेंट्रलची परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा यूट्यूब चॅनल बेस्ट आहे मित्रांनो. आणि इथे मी सर्व आता सेंट्रलचे पूर्ण गणित आणि पूर्ण रिझनिंग हे पूर्ण सेंट्रलचं इथे दररोज एक व्हिडिओ तुम्हाला दररोज इथे मिळेल.
तुमची मराठीमध्ये तयारी पूर्ण करून भेटेल. सर्व हिंदीचं मटेरियल मी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करतो आहे आणि पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवरती दररोज टाकण्याचा मी प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, चला फक्त तुम्हाला मित्रांनो मला तुमच्याकडनं अपेक्षा हीच आहे की सहकार्याची. सहकार्य म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही बघितला की व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. जर तुम्ही मला शेअर करसाल आणि तुम्ही मला सपोर्ट करसाल तर मला एक मोटिवेशन भेटतं की जास्तीत जास्त विद्यार्थी शेअर करताय, सबस्क्राईब बढ़ताय आणि लाईक पण याच्यामध्ये त्यांचे चांगले चांगले कमेंट पण येत आहे, तर मी चांगले चांगले व्हिडिओ मग त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ दररोज बघावा, लाईक करावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावा. ठीक आहे, चला आता बघा काय आहे प्रश्न, काय आहे आपला बघा. यदि ए छेदात 2, बी छेदात 3 आणि सी छेदात 3 है यानी आहे, तर ए अधिक बी अधिक सी आणि भागीला काय सी, त्याची किंमत किती असाच प्रश्न आहे ना. का मान ज्ञात कीजिए म्हणजे याची किंमत किती असाच प्रश्न आहे तो. आणि प्रश्न कुठं आला आहे तर 2021 RRB NTPCमध्ये आला आहे, शिफ्ट सेकंडमध्ये. आता मी तुम्हाला मित्रांनो हे सांगितलं होतं, हा बघा आपण ज्यावेळेस 8वा की 7वा उदाहरण बघितलं त्याच्यामध्ये मी काय म्हटलं होतं, ए बी सी एक एकच आहे ना, मग याची किंमत हेच आहे, म्हणजे एची किंमत 2 आहे, सीची किंमत 3 आहे, बीची किंमत 3 आहे, सॉरी बीची किंमत 3 आहे, सीची किंमत 5 आहे ना. मग इथं काय विचारलं ए बी, मग ए किती आहे सर, तर ए 2 आहे ना, मग ए 2 अधिक बी किती आहे सर, तर बी 3 आहे, हे 3. इथं सी किती आहे सर, तर सी 5 आहे, हे 5 आणि भागीला काय आहे सी आहे, मग सी किती आहे तर 5 आहे ना, हे सर 5. संपलं ना गणित. आता 5 आणि 3, 5 आणि 3 8, 8 आणि 2 सर तर हे 10 आणि भागीला किती आहे 5. मग आता फक्त याला कटछाट करा सर. आता काय सर 5 1 5, 5 दुनी 10 आणि छेदामध्ये किती आहे का, एक लिहायची गरज आहे का नाही, म्हणजे आपलं उत्तर काय सर मित्रांनो 2 आहे ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. तर या प्रकारे मित्रांनो तुम्हाला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. गणित काही नाही, फक्त कन्सेप्ट जर तुम्हाला माहिती असेल तर गणित काहीच नाही, आणि जर कन्सेप्ट माहीत नसेल तर मग गणित अवघड आहे. ठीक आहे, व्यवस्थित कन्सेप्ट समजून घ्या आणि फक्त काय आहे फक्त व्यवस्थित कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आता हा बघा काय आहे, RRB NTPC 2021 shift फर्स्टमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता काय विचारलं, ए बी का दोगुणा आहे, म्हणजे ए बीच्या दुप्पट आहे असा प्रश्न आहे, आणि बी डी का आधा आहे म्हणजे बी डीच्या अर्धा आहे, सी डी का 3 गुणा आहे यानी म्हणजे सी हा डी सीच्या तिप्पट आहे असा प्रश्न आहे. ए डी का कितने गुणा आहे म्हणजे ए डीच्या किती पट आहे असा प्रश्न आहे तो. ठीक आहे, आता बघा काय आपण लिहायचं. आता पहिला वाचा काय आहे, ए बी का दोगुणा आहे म्हणजे ए बीच्या दुप्पट आहे, म्हणजे मी लिहिणार सर इथे इथे लिहिणार सर मी ए आणि बी. काय म्हटलं, ए बीच्या दुप्पट आहे, म्हणजे सर हे 2 असेल तर हा 1 असेल, बरोबर. आता पुढे वाचा, हा इथला संपला, हा एवढा आपण लिहिलं. आता पुढे बी डी का आधा आहे, म्हणजे बी डीच्या आधा असेल, म्हणजे हा इथं मी डी लिहू शकतो, डी म्हणजे बी काय असेल 1 असेल तर डी काय असेल 2 असेल, म्हणजे हा बी डीच्या अर्धा आहे ना, मग ह्याच्या अर्ध 1 असेल. मग आता पुढे हा संपला आपला, आता हा पण संपलाय. आता पुढे डी सी का 3 गुणा आहे. आता डी आहे आणि इथे आपण लिहिणार इथं सी. आता डी किती आहे, सीच्या 3 गुणा आहे, म्हणजे डी सर मी इथं 3 लिहू शकतो आणि सी सर 1 लिहू शकतो. बस संपलं इथे. आता फक्त काय करायचं, जिथं जिथं खाली जागा आहे ना, खाली जागा फक्त भरून टाका. हा 1, हा 1 इथे, म्हणजे हा 2 इथे, हा 3 इथे आणि हा 3 इथे आणि हा 1 इथे, संपलं. आता कुठं खाली जागा दिसतंय का, नाही. तर ए डी का कितने गुणा है, म्हणजे ए डीच्या किती पट आहे असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग ए डीच्या किती पट आहे. आता मी काय करणार सर, फक्त फोकस मी ह्या दोन गोष्टीवरती करणार ना, ए आणि डीवरती. हे ह्या बीचं आणि ह्या सीचं मला काही घेणं देणंच नाही. आता सर यांचा गुणाकार करा आणि यांचा गुणाकार करा, बेत्रिक हा 6, इथं बेत्रिक 6, म्हणजे आता 6ने जर आपण 6ने भागलं तर किती पट असेल, ते 1 पट असेल ना, म्हणजे 1 गुण आहे ते. अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला सॉल्व आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे. म्हणजे ए डीच्या किती पट आहे, तर ए डीच्या 1 पट आहे. बघा दोन्ही 6 6 आले ना, म्हणजे तो त्याच्या 1 पटच असेल ना. 6ने जर आपण 6ने भागलं तर किती पट होईल, एकच उत्तर येईल ना. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे गणितं सॉल्व करायचे होते आणि अशा लेवलचे गणितं आपल्याला सेंट्रल लेवलला विचारतात. मग सेंट्रल लेवलची जर मित्रांनो तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑफ चॅनल आहे. या चॅनलवरती दररोज आता तुम्हाला असेच प्रश्न भेटतील. आता फक्त मला सांगा तुम्ही की हा सिक्वेन्स किंवा चॅप्टर वाईज घेऊ की दररोज असे कोणतेही रँडमली 10-15 प्रश्न घ्यायचे असं मला सांगा. आणि याच्यामध्ये हे हिंदीमध्ये आहे, याचं मराठीत रूपांतर करून हा प्रश्न टाकू की जसे आहे तसेच, फक्त जसं मी सांगतो आहे तसंच ठेवू, हे फक्त व्यवस्थित कमेंट करा आणि इथेच आपण थांबूया. चल ठीक आहे, आजच्यासाठी एवढेच प्रश्न होते. चल.